अखंड मराठा सेवक नोंदणी..चला बणूया अखंड मराठा सेवक. जय शिवराय बांधवांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आपल्या न्याय हक्कासाठी सर्वांनी सहभागी व्हा. क्रांतीसूर्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या आदेशानुसार प्रत्येक गावात मराठा सेवक नोंदणी करायची आहे. ज्यांना आरक्षण लढ्यामध्ये सामील व्हायचंय त्यांनी लगेच नावनोंदणी करा. खूप लढलो मातीसाठी, एक लढा जातीसाठी. आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी एकत्र या. मराठा आरक्षण जनजागृती रथ परत एक वेळ आपल्या गावात येत आहे. सर्वांनी एकजूट दाखवा आणि आरक्षण लढ्यात लाखोच्या संख्येने सामील व्हा. एक मराठा लाख मराठा, आता माघार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अधिक माहितीसाठी संपर्क अखंड मराठा सेवक सोहम शिर्के, मोबाईल नंबर 7738961629 या नंबरवर SMS करा किंवा व्हॉट्सअप करा. जय शिवराय.
मराठा आरक्षण जनजागृती रथ परत एक वेळ आपल्या गावात येत आहे. सर्वांनी एकजुटी दाखवा आणि आरक्षण लढ्यात लाखोंच्या संख्येने सामील व्हा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, आता माघार नाही. बांधवांनो, माण खटावमध्ये लवकरच संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची घोंगडी बैठक होणार आहे. तरी सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या बैठकीसाठी यायचंच आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अधिक माहितीसाठी संपर्क अखंड मराठा सेवक सोहम शिर्के, संपर्क क्रमांक 7738961629 या नंबरवर SMS किंवा व्हॉट्सअप करा.
ज्याच्या नावात पावर हाय, तो नेता दमदार हाय. ज्याच्या नावात पावर हाय, तो नेता दमदार हाय.